दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
एम आय एम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच एमआयएमचे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांचा सहकारी म्हणून काम करण्याच्या उद्देशानं आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळी एम आय एम पक्षामध्ये प्रवेश केला. आपल्याला जिल्हाध्यक्ष करण्यात आला असून अद्याप तसं पत्र आपल्याला देण्यात आलं नाही. आज ना उद्या आपणास पत्र मिळेल. सध्या एम आय एम पक्षात आपण नाराज असलो तरी पक्ष सोडणार नाही, असं सांगत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यासोबत काम करत आपण बावीस नगरसेवक निवडून आणणार असल्याचं एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. विधानसभा निवडणुकीपासून मुस्लिम समाज काँग्रेसपासून पूर्णपणे बाजूला गेला आहे. बाजूला गेलेला मुस्लिम समाज सध्या एमआयएम सोबत आहे. त्यामुळे शाब्दी यांना विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतं मिळाली आहेत. काँग्रेस पक्षात मान सन्मान मिळत नाही, परंतु एमआयएम पक्षात मात्र मान आणि सन्मान मिळत आहे. काही अंशी नाराजी असली तरी आपण पक्षात राहूनच एमआयएमचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही जिल्हाध्यक्ष पठाण यांनी सांगितलं. आता आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं कामाला सुरुवात केली आहे, मात्र नाराजीचा सूर कायम आहे. फारुख शाब्दी आणि आपण दोघे मिळून महापालिकेची उमेदवारी देण्याबरोबर सर्वाधिक एमआयएमचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असल्याचं शौकत पठाण यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.